नमस्कार शेतकरी बंधूंनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांसाठी काही महत्त्वाचे टॉप वाण सांगणार आहे. त्या वाणाची लागवड तुम्ही करू शकता. विशेष मराठवाडा आणि विदर्भासाठी कोणते वाण शिफारस केलेले आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, सर्वप्रथम वाण आहे एम ए यू एस सहाशे बारा. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाने विकसित केलेला वाण आहे. एम यू एस सहाशे बारा या वाणाचे प्रमुख वैशिष्ट्य आहे की काढणीसाठी उशीर जरी झाला आणि पाऊस लागून राहिला तरीसुद्धा या वाणाच्या शेंगा तडकत नाही. त्याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भ या विभागासाठी शिफारस केलेला वाण आहे. विशेष मराठवाड्यामध्ये सर्वाधिक शेतकरी बांधव या वाणाची लागवड करतात. या वाणाची कालावधी शंभर दिवसाची असून एकरी दहा ते बारा क्विंटल हा वाण उत्पादन देणार आहे. शेंगा पोखरणारी अळी, खोडकीड तसेच येलो मोझाईक या रोगासाठी प्रतिबंधक आहे. त्यानंतरचा वाण आहे जे एस त्र्याण्णव झिरो पाच. हा वाण अत्यंत कमी कालावधीमध्ये साधारण नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये काढणीस येतो. फुलं साधारण चाळीस दिवसाच्या दरम्यान लागतात. फुलांचा रंग जांभळा असून उत्कृष्ट उत्पादन देणारा वाण आहे. साधारण एकरी बारा ते तेरा क्विंटलपर्यंत उत्पादन देतो. मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही विभागासाठी शिफारस केलेला वाण आहे. या वाणाचे एकरी बियाणे साधारण तीस किलो पेरणीसाठी योग्य आहे. तसेच बीज प्रक्रिया करूनच या वाणाची पेरणी करावी. खोडकूज, मुळकूज तसेच येलो मोझाईक यासारख्या किडीसाठी रोगासाठी प्रतिबंधक आहे. त्यानंतरचा वाण आहे के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा. फुले दुर्वा या वाणाची शिफारस पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी केलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकरी बांधवांना या वाणाची पेरणी करायची असेल तर त्या शेतकरी बांधवांकडे पाण्याची सोय असावी. विशेष जमीन भारी असणं गरजेचं आहे. हलक्या जमिनीमध्ये या वाणाचं उत्पादन कमी मिळते. हा वाण अधिक कालावधीचा असून शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये काढणीस येतो. दाण्यांचा आकार मोठा असल्यामुळे उत्पादनही चांगले मिळते. एकरी बारा ते पंधरा क्विंटल म्हणजे अधिक उत्पादन देणारा वाण हा ठरलेला आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बांधव या वाणाची लागवड करू शकता. त्यानंतरचा वाण आहे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. या वाणाची लागवड विशेष मराठवाड्यातील शेतकरी बांधवांनी करावी. या वाणाची लागवड करण्यासाठी जमीन मध्यम भारी आणि भारी असणं गरजेचं आहे. शक्यतो हलक्या जमिनीमध्ये या वाणाची पेरणी करू नका. मित्रांनो, अत्यंत उत्कृष्ट उत्पादन देणारा वाण आहे. एकरी साधारण बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत हा वाण उत्पादन देऊ शकतो. मित्रांनो, या वाणाची पेरणी करण्यासाठी तुम्ही साधारण पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर या अंतरावर पेरणी करू शकता. एकरी तीस किलो बियाण्यांचं प्रमाण वापरायचं आहे. पेरणी करण्याअगोदर बीज प्रक्रिया नक्की करा. हा वाण खोडकूज, मुळकूज तसेच येलो मोझाईक यासारख्या रोगासाठी, किडीसाठी प्रतिबंधक आहे.
मित्रांनो, या वाणाचे पाने लांब असतात, त्यामुळे प्रकाशसंश्लेषण क्रिया चांगली होते, हवा खेळती राहते आणि शेंगाचं प्रमाणही चांगलं लागतं. बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा लागत असल्यामुळे हा वाण उत्पादन चांगलं देण्यासाठी ओळखला जातो. त्यानंतरचा वाण आहे P D K V yellow gold. हा वाण विदर्भातील शेतकऱ्यांसाठी शिफारस केलेला वाण आहे. या वाणाची लागवड मध्यम भारी भारी जमिनीत करावी. मध्यम कालावधीचा वाण आहे, पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये काढणीसाठी येतो. उत्पादनही चांगला देतो, साधारण बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत याचं उत्पादन आहे. खोडकूज, मुळकूज आणि तसेच येलो मोझाईक यासारख्या रोगासाठी, किडीसाठी प्रतिबंधक आहे. त्यानंतरचा वाण आहे P D K V Amba. P D K V Amba या वाणाची कालावधी कमी आहे. कमी कालावधीमध्ये परिपक्व होणारा वाण आहे आणि विशेष उत्पादनही चांगला देतो. त्याचबरोबर खोडकूज, मुळकूज आणि येलो मोझाईक यासारख्या रोगासाठी प्रतिबंधक आहे. या रोगाचा प्रादुर्भाव या वाणामध्ये कमी होतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मराठवाडा आणि विदर्भातील शेतकरी बांधवांसाठी वाण सांगितले आहे. धन्यवाद.